इथे बघा, आम्ही आता पाऊस यायला लागलाय तर निघालोय गाडी. कार काढायची काय तुम्हाला हे झाले.
तो बघ, ते बघते कसं आश्चर्यचकित होऊन.
हम्म. छोट पिल्लू बघतंय आमच्याकडं, कुठं चाललेत हे दोघं, है ना?
हा ना. हे बघ, इथे लिकेज होतो गॅस.
हम्म.
काम करून गेलेत नाही लोक.
हा हा.
लीक झाला होता गॅस. बंद होता, आपल्याला माहीत सुद्धा नाही, आपण काही करतच नाही ना त्यावेळेला.
ती भाभी मला. नमस्कार. या व्हिडिओची काही तारीख मला सांगता येणार नाही, पण बॅक टू बॅक जे व्हिडिओ तुम्ही पाहत आला असाल त्याच्यानंतरचंच आधी आहे. गावचे शॉर्ट टाकलेले आहेत, गावचे व्हिडिओ यायचे आहेत, एडिटिंगला वेळ लागतोय, तर इथे व्हॉइस रेकॉर्ड देते आहे. अजून माझं हे फिरायला निघालो आहे आम्ही. हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel life with Ashwini. तर आम्ही आता बाहेर आलोय कार काढून, कारण पाऊस आम्हाला बाहेरून बघायचा होता गाडीतून. बघा, तर आपण कुठं चाललोय माहीत नाही आम्हाला. आम्ही निघालोय घरातून. <laughs> मिस्टरांनी गावाला जायला सुट्टी काढलेली, पण ऑपरेशन आता पुढं गेल्यामुळं डॉक्टर थांबा बोललेत जरा, आणि नंबर अजून यायचा आहे ऑपरेशनचा. गावाला आईचं डोळ्यांचं ऑपरेशन आहे, मोतीबिंदूचं आहे. तर मग आम्ही तेव्हा ट्रॅव्हलिंग करणार होतो. मग आता घरात मिस्टरांनी सुट्टी टाकलेली, त्या सुट्टीचं काय करायचं? काल एक सुट्टी त्यांची जी रेग्युलर आठवड्याची असते ती होती, आणि आज एक. मग दिवसभर गाडी पण आमची आता घेऊन निघालो आम्ही. डी मार्टमध्ये आलोय, चाललोय, तर बघूया. हम्म. हा हा, आता आलं लक्ष. पण हे काम चालू आहे की नेमकं पावसातच.
असा इकडून पण आतून रस्ता आहे, चालू झाला का बघूया काय नसेल झालं. ब्रिज खालून एक बनवलं आहे आता त्या लोकांनी, चालू झाला का काय माहिती.
हा हा.
गाडी तर जाते, नको आपण इकडनं जाऊ, कशाला तिकडं बघण्याच्या नादात आपण बस बसलो जाऊ.
दिबाच पाटील नाव दिलंय ना अजून या एअरपोर्टला आपल्या,
मग
दिबा पाटील.
Goa international airport.
हा. तर हा दुसरा शोधून काढला तुम्ही रेनकोट घालून पण सायकलवर.
अल्ला फाटणार. इकडे तोंड करा, हवेच्या विरुद्ध दिशेला.
यांनी छत्री. इथे बघा आम्ही पोचलोय. <laughs> पाऊस डोक्यावर. तळा बघा आपण किती भरलाय बघूया मोबाईल मध्ये. पा चालते वॉकिंग. एवढा तळा भरलाय अक्षरशः. पाणी धावतंय का नाही
पक्षी एक पडलाय.
मोबाईलवर पाणी. इथे मी हे शॉर्ट्स बनवलेला सॉंगचा, शॉर्ट्सवर पहा. इथे नाही टाकू शकत गाणं.
चहा पिला आम्ही गुळाचा आणि आता प्राचीला घरी घेऊन जातो. हा पण शॉर्ट मी शॉर्टवर टाकलेला. प्राची बसनी येते, फक्त एकच स्टेप पुढं गेले असते तर आमच्या बिल्डिंगच्या ब्रिज खालीच आले असते ती, पण सगळ्यांना वेगळं वेगळं लांब जावं लागतं म्हणून तिला हा स्टॉप दिलाय उतरायला. तिला घेऊन आम्ही आता घरी निघालोय. मग त्यांना मी आता काहीतरी संध्याकाळचा इव्हिनिंग नाश्ता बनवून देते. पाऊस भरपूर आहे मुंबईला.
चला आता आम्ही आलोय, गाडी पार्क करतोय.
संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आणि इथे बघा मी मक्का आता सगळा काढून घेतला, एक पूर्ण मक्का, आणि तवा ठेवला आहे. सोप्या पद्धतीत बुट्टा भाजतात जसं कोळशावरती. तर आता कोळसा आपल्याकडं कुठे आहे म्हणून घरातच तव्यावरती हे दाणे काढून सगळे भाजून घ्यायचे. लिंबू हा पण मी शॉर्ट रेसिपी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघा. आणि हा आम्ही घरगुती स्नॅक्स असा मुलांना बटर तूप घालू शकता. तर आम्हाला दोघांना हे स्किप केलेलं आहे आणि अशा प्रकारे आम्ही संध्याकाळचा इव्हिनिंग नाश्ता केलेला आहे. पंखे साफ केले त्या दिवशी. आज बघा हे सगळं वरचं धूळ काढून घेतली, सगळं पुसलंय, झुंबर पण पुसलाय, सगळं सामान इथं ठेवले. आता खिडकीत गेलेत. पावसाळ्याचं काम. आता हे वेलाला कैची मोठी गावाला दिली, गवत कटिंगची आहे ना हो. हे उन्हाळ्यातच करायला पाहिजे होतं आपण हो.
हम्म.
आपण एप्रिल मे महिना असं दवाखाना करत राहिलं आहे का नाही. हॉस्पिटलला होते एप्रिलला पूर्ण. मग तुमचं नाही सांगितलं दवाखान्याचं?
त्याचं सांगितलं म्हणजे आपलं पण सांगितलं पाहिजे रे.
आपलं यूट्यूबला बघितलं असेल व.
एखाद्याने फोन करतो आहे का नाही त्याच वेळेस. एवढी वाढ झाली आहे मनी प्लांटची. खराब खराब पानं तोडायची आहे ती. आणि हे तोरण दिवाळीला लावलेलं
ते राहणारच.
नीट नीट वर काढा त्याला. पवारचं आहे ते झाड. पवार होतं ना औरंगाबादचं.
कॉल बिल बसलेलं असं की
नाही, गारव्यात तिथं कशाला जात. स्टूल देऊ का तिथं बसायला? तो वाढलाय, त्याला एका लाईनीत असं न्यायचंय पुढं.
कुठं नको, लय कचरा होतो,
नको राहू द्या. नाही, पा टेम्परेचर टिकून राहतं हवेचं.
पण लय घाण होते त्याचं काय.
नाही होत.
यानेच बघ ना किती केलं होतं बघ ना.
ही कुंडी जुईनगरची आहे आणि ते झाड पवारांचं त्याच्यात लावलेलं तिकडं पुण्यापासून. ही अशी खराब पानं आहेत ना, ही तोडा. कचरा बघा एवढा निघालाय, एवढी भरली पिशवी. आता परत ते फुटतील ना तेव्हा मी दाखवेन.
चला, माझा वेळ जातोय, पीठ मळायचंय गव्हाचं.
जाऊ दे मग तुम्ही.
तुम्हाला इथं ही काचा पुसायचे, पाणी द्यायला लागल. पडदा काढता धुवायला.
पानं सुकली की घाण लय होते रे. कारण ते नवीन येण्यासाठी ते सुकतातच जुनेवाले, असं असतं.
तिथून नाही, इथूनच फक्त. तो वाला असा गेलाय लांबपर्यंत, आलाय तिकडं.
त्याला तोडू.
नाही, तो नाही, तो नाही. पूर्ण अशी मला बनवायची होती झालर, ते करत नाही ना तुम्ही, असं वाटेल त्या वेळेसच.
नाही, ते सुकतात ग. ते अशी पानं सुकली ना बेकार दिसतं ना मग. हो, बाकी काही नाही.
हं.
दोन दिवस बरं वाटतं, त्यानंतर त्रास होतो.
ती काढ आहे सुकलेलं.
याला राहू दे ना मग.
हम्म.
याला भंगारला देऊन टाक. कचरा.
हे कसलं आहे?
पहिल्या जुनी एसीच ती घेऊन गेला नाही, विसरलाय. कसं दोनशे रुपये त्याला परत घालावं लागेल.
काय करू याला, काढू की काय करू? पाणी सुकते ते.
नाही नाही, त्याला नीट अजून वर तिकडं लांब हे
हे पण कट करू काय?
एक्स्ट्रा वालच करा न. तर ही कामं नाही लावू शकत बाहेरच्या लोकांना किंवा घरात कामवाली येतात झाडू पोछाला, ते पण हे नाहीत करू करत, आपल्यालाच करावं लागतं. आणि मिस्टरांनी सुट्टी काढलेली गावाला जाण्यासाठी, पण ते पुढं गेल्यामुळं आता ते घरात बोर होणार होते आणि ते करतात मग मला मदत. मी स्वयंपाक पण करत असते, मग हे दोन्ही मला नाही होत स्वयंपाक झाल्यानंतर हे, आणि मला घाण पण नाही आवडत. घर छोटं असो मोठं असो, पण झाडून पुसून रोजच्या रोज नाही, रोजच्या रोज खालचं फ्लोरिंग झाडून पुसून घेते, पण काचांवरती तर धूळ पाणी पावसामुळं ना ओलाव्याने ते सगळी धू मा चिखल तयार होतो. आणि झाडांची कटिंग पण करायची होती. झाडं तर मी काही जास्त लावलेलीच नाही आहे त्याला. हे हे ह्याच कामासाठी मी झाडा झाडांची मला खूप आवड आहे. मग खाली पहा इथे आमच्या बिल्डिंगला असं पूर्ण सर्कल झाडं लावलेली आहेत, मग तीच बघत बसते मी. आणि इकडे मनी प्लांट एक ठेवलेला आहे आणि तुळस, किचनमध्ये तुळस आहे पूजा पूजा करायला, आणि इकडे हॉलमध्ये मनी प्लांट ठेवलेला आहे.
चला हो भिजायला जाऊया. हा, आंघोळीच्या आधी. हा.
मिस्टर दमलेले आहेत, मी खाली भिजायला जाऊया बोलतेय, नको बोलतायत. बघा हे लावले, स्वच्छ केलेत, सगळं स्वच्छ केले. इथं आता फुलदाणीत आपण फ्रेश फुलं ठेवूया. जेव्हा जेव्हा हे असेल ना पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमेला. आमच्या आंघोळ्या झालेत, लादी हे सगळं स्वच्छ केलंय. किती वेळ लागला. काच वगैरे बघा, ए सी पण पंखे सगळं स्वच्छ केलंय आम्ही. आता जेवण बनवतोय. तीन वाजत आलेत बघा, पावणे तीन. तवा ठेवलाय, रात्रीचीच भाजी आहे. पंचवीस वर आहे ए सी. चला आपला तवा हे होतोय.
हे बघा, या फुलदाणीतले फ्लॉवर धुतलेत मी आज आणि हे ओरिजिनल कमळ आणून ठेवले. तर मी महिन्यातून एक दिवस तरी ओरिजिनल फुलं घरात आणत असते. हे आज सर्व क्लीन केलेलं तुम्ही पाहिलं असेल. असं आमचं पूजास्थान असतं. फक्त फुलं ओरिजिनल आणि आपले पंचशील घेणे. सगळं क्लीन केलं. लाईट. तर हे खालचा पसारा सगळा पुसून लावायचा आहे, तर ते उद्या बघेल. हा पण मी शॉर्ट टाकला आणि हा मी मार्केटमध्ये दूध घ्यायला गेलेली, तिथे हे मला वांग्याचं झाड दिसलं, ते मी शूट केलं. धन्यवाद, thank you.